दर्पण न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सुनील हिंदूराव चौगले, माजी सरपंच, ग्रामपंचायत ठिकपुर्ली, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. मातंग समाजावर सातत्याने अन्याय करणाऱ्या रिपब्लिकन पक्षाला मातंग समाजाची परिषद घेण्याचा कोणताही नैतिक अधिकार नाही. पश्चिम Maharashtra रिपब्लिकन पक्षाच्या अध्यक्षा रुपाताई वायदंडे यांची पत्रकार परिषदेत माहिती. मातंग समाजावर सातत्याने अन्याय करणाऱ्या रिपब्लिकन पक्षाला मातंग समाजाची परिवर्तन परिषद घेण्याचा कोणताही नैतिक अधिकार नाही. 17 मेला कोल्हापुरात होणाऱ्या परिषदेस कोल्हापूर जिल्ह्यातील स्वाभिमानी मातंग समाज या परिषदेला उपस्थित राहणार नाही. या परिषदेबाबत Republican Party of India Athawale गटाने आपली भूमिका स्पष्ट करावी अशी मागणी पश्चिम Maharashtra रिपब्लिकन पार्टी च्या अध्यक्षा रुपाताई वायदंडे यांनी पत्रकार परिषदेत केली. त्या म्हणाल्या की गेल्या 2 दशकापासून Maharashtra त मातंग समाजाच्या मूलभूत प्रश्नांबाबत रिपब्लिकन पक्षाने न्याय देण्यासाठी योग्य भूमिका घेतली नाही. मातंग समाजाच्या नेतृत्वाला न्याय दिलेला नाही. मातंग समाजावरील अन्यायाबाबत काही वेळा रिपब्लिकन पक्षाच्या नेत्यांनी मातंग समाजाविरोधी भूमिका घेतल्या आहेत. केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले यांच्या पुढाकारातून कोल्हापुरात 17 मे रोजी होणाऱ्या मातंग परिवर्तन परिषदेच्या निमित्ताने आम्ही कोल्हापूर जिल्हा मातंग समाज व मातंग समाज पक्षाच्या वतीने बहिष्कार टाकणार आहोत. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे जगप्रसिद्ध माझी मैना गावावर राहिली याची रामदास आठवले यांनी जाहीर सभेत मोडतोड करून अण्णाभाऊ साठे यांची अवहेलना केली आहे. त्यामुळे त्यांनी मातंग समाजाची माफी मागितली पाहिजे असे सांगितले. स्वाभिमानी मातंग समाज मातंग परिवर्तन परिषदेची धुळफेक कदापिही खपवून घेणार नसल्याचे त्यांनी सांगितले. मातंग समाजाची सर्वात जास्त गळचेपी, मुस्कटदाबी, शोषण तसेच समाजातील अनेक नेतृत्व विचारवंत संपवण्याची कुटील कारस्थान सर्वात जास्त रिपब्लिकन पक्षातील नेत्यांनी केले असून हा मातंग परिवर्तन परिषदेचा फार्स कशासाठी याचा खुलासा करावा अशी मागणी त्यांनी केली. ही मातंग परिवर्तन परिषद म्हणजे स्वतःचा राजकीय, सामाजिक, आर्थिक विकास साधून घेण्याचा रिपब्लिकन पक्षाचा हा स्वार्थी प्रयत्न असल्याचा त्यांनी गंभीर आरोप केला. त्या पुढे म्हणाल्या की मातंग, महार, बौद्ध एकच आहे असे असताना डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या संकल्पनेप्रमाणे रिपब्लिकन पक्षात मातंग आघाडी कशासाठी? रिपब्लिकन पक्षात सहभागी झालेल्या मातंग नेतृत्वावर जाणीवपूर्वक अन्याय करून त्यांना हीन वागणूक रिपब्लिकन पक्षाने दिली आहे.
याची दुरुस्ती रिपब्लिकन पक्ष कशी करणार हे स्पष्ट करण्याचे आवाहन त्यांनी केले. या पत्रकार परिषदेला बंडखोर सेना पक्षाचे अध्यक्ष शिवाजीराव आवळे आणि ब्रिगेडचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर अमोल महापुरे, मातंग विकास प्रबोधिनीचे अध्यक्ष अशोकराव आळतेकर, सिटी क्रिमिनल बार असोसिएशनचे अध्यक्ष दत्ताजीराव कवाळे, ज्येष्ठ नेते श्रीकांत पाटोळे, बाबासो यशवंत, लहुजी साळवी प्रतिष्ठानचे अध्यक्ष अक्षय साळवी, युवा नेते अमर तांदळे, सचिन घाडगे, मातंग महिला आघाडीच्या वंदना वायदंडे, सुरेश आवळे आदी कार्यकर्ते उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री आणि रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष नामदार रामदास आठवले यांनी मातंग समाजाच्या स्वतंत्र आरक्षणाबद्दलची आपली भूमिका पहिल्यांदा स्पष्ट करा. आमचा दुसरा प्रश्न याच्यातून असा आहे की गेले अनेक वर्ष मातंग समाजाची आणि समस्त बहुजन समाजाची अस्मिता असणाऱ्या सत्यशोधक साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार मिळावा म्हणून संपूर्ण समाज मागणी करत आहे. केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री नामदार रामदासजी आठवले 3 टर्म म्हणजे गेले 15 वर्ष सत्तेत आहेत आणि अण्णाभाऊंच्या या भारतरत्न पुरस्कारासाठी एक पत्र देणं, शिफारस पत्र देणं याच्या व्यतिरिक्त रिपब्लिकन पक्षाकडून कोणत्याही पद्धतीची ठोस भूमिका घेतलेली आम्हाला पाहवत नाही, आमच्या ऐकिवात नाही. त्यामुळं अण्णाभाऊ साठेंच्या भारतरत्न पुरस्कारासाठी केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री नामदार रामदासजी आठवले राजीनामा देतील का, ते या भारतरत्न पुरस्कारासाठी आग्रही असतील का, अशी आमची 2 नंबरची मागणी. आमची 3 नंबरची मागणी अशी आहे, आमचा प्रश्न असा आहे, आमची भूमिका अशी आहे की मागासवर्गीय समाजाच्या आर्थिक विकासाकरता राज्य सरकारने जातीनिहाय आर्थिक विकास महामंडळ तयार केलेले आहे. त्यामध्ये मातंग समाजाच्या आर्थिक विकासासाठी अण्णाभाऊ साठे महामंडळ आहे. आजची अण्णाभाऊ साठे महामंडळाची अवस्था बघितली तर न विचार करावा न सांगावा अशी आहे. तर आमची तिसरी मागणी साहेब अशी आहे, महात्मा फुले आर्थिक विकास महामंडळा इतकाच भाग भांडवल आमच्या अण्णाभाऊ साठे महामंडळाला देण्यासंदर्भात, असण्यासंदर्भात केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री तथा रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष नामदार रामदासजी आठवले यांनी या परिवर्तन परिषदेपूर्वी पहिल्यांदा आपली भूमिका स्पष्ट करावी. कारण परिवर्तन जर यांना मातंग समाजाचं आर्थिक परिवर्तन करायचं असेल तर आर्थिकदृष्ट्या सक्षम होण्यासाठीचा जो स्तोत्र आहे त्या स्तोत्रावर पहिल्यांदा विचार केला पाहिजे आणि त्याच्यावर कामकाज केलं पाहिजे, ना की भाषण करून आम्हाला राशन मिळणार नाही. त्यामुळे या संदर्भात नामदार रामदासजी आठवले यांनी आपली भूमिका स्पष्ट करावी. मातंग समाजासाठी ही परिवर्तन परिषद रिपब्लिकन पक्ष घेत असताना नोकरी, शिक्षण आणि राजकीय प्रतिनिधित्व आदी ठिकाणी मातंग समाजाला अग्रक्रम देण्यासंदर्भात त्यांची काय भूमिका आहे तीही यांनी स्पष्ट करावी.
पाचवा अतिशय महत्त्वाचा मुद्दा मी आज या कोल्हापूर जिल्ह्यातला म्हणून आज उपस्थित करू इच्छिते की या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये काही गावांची नावं घेऊन मी सांगेन, त्याच्यामध्ये हातकणंगले तालुक्यातलं रुई आहे, करवीर तालुक्यातलं उचगाव आहे, करवीर तालुक्यातलं येवती गाव आहे, रुकडी आहे. या ठिकाणी मातंग समाजावर महार बौद्धांच्याकडूनच अन्याय झालेला आहे आणि त्यावेळेस स्वतःला मोठा भाऊ म्हणवून घेणाऱ्या रिपब्लिकन पक्षानं याच्यामध्ये खऱ्या खुऱ्या मोठ्या भावासारखी भूमिका घेऊन हे विषय, या विषयांचं निराकरण करून एकत्रीकरणासाठी असेल किंवा विषय हे वाढू नये त्याच्यासाठी प्रयत्नशील असणं अत्यंत गरजेचं होतं. पण कारण नसताना आज आमचे मातंग समाजाचे काही लोक 8-9 महिने झेल भोगत आहेत. हे या रिपब्लिकन पक्षातल्या तथाकथित स्वतःचं हुकुमशाही समजणाऱ्या या जिल्ह्यातील पुढाऱ्यांच्यामुळं आणि हा मातंग आणि बौद्ध हा वाद वाढण्यासाठी या घटनांची भर पडलेली आहे आणि याच्यामध्ये निश्चितपणानं रिपब्लिकन पक्षानं कोणतीही सकारात्मक भूमिका घेतली नाही. उलट पक्षी जिथं जिथं सवर्णीयांच्याकडून, म्हणजे काही ठिकाणी सवर्णीयांच्याकडून मातंग समाजावर अन्यायाच्या घटना घडले तिथं या रिपब्लिकनच्या पुढाऱ्यांनी तोडपाणी करून मातंग समाजावर पुन्हा एकदा जाणून बुजून अन्याय केलेला आहे. मग या परिवर्तन परिषदेसाठी मातंग समाजानं पुढाकार घ्यावा असं म्हणत असताना रिपब्लिकन पक्षाचे आठवले गटाचे जिल्ह्यातील नेते या संदर्भात समस्त मातंग समाजाची माफी मागणार का? ही आमची पाचवी भूमिका आहे. मातंग, महार, बौद्ध या एकाच नाण्याच्या दोन बाजू असतील. हा सगळा समाज जर एकच असेल तर आजपर्यंत जाणीवपूर्वक जिथं जिथं मातंग समाजावर अन्याय झालेला आहे, मातंग नेतृत्व संपवण्याचा कुटील कारस्थानी प्रयत्न झालेला आहे, अगदी कुठल्याही पातळीवर त्यांना उद्ध्वस्त करण्यासाठी यांच्याकडूनच पहिलं पाऊल उचललं गेलेलं आहे. त्या संदर्भात रिपब्लिकन पक्षानं आपली भूमिका म्हणजे त्याची दुरुस्ती ते कशी करणार या परिवर्तन परिषदेच्या पार्श्वभूमीवर या गोष्टीचं त्यांनी भूमिका आपली स्पष्ट करावी. आणि आमचा शेवटचा मुद्दा आहे की माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती या कैली, या अण्णाभाऊ साठेंचं कवन. काही दिवसांपूर्वी जाणीवपूर्वक केंद्रीय राज्यमंत्री नामदार रामदास आठवले यांनी या कवनाची तोडफोड केली, मोडतोड केली आणि अण्णाभाऊंचं विडंबन होईल, अवहेलना होईल, अवमूल्यन होईल अशा पद्धतीची ती चारोळी तयार केली. तर आज या परिवर्तन परिषदेच्या पार्श्वभूमीवर कोल्हापूर जिल्ह्यासह समस्त मातंग समाजाची, Maharashtra तल्या मातंग समाजाची रामदासजी आठवले माफी मागतील का, हेही त्यांनी स्पष्ट करावं. पत्रकार बंधूंनो, आज एक महत्त्वाचा मुद्दा मी इथं अधोरेखित करू इच्छिते की आज जमलेल्या ह्या मातंग बंधूंच्या वतीनं मी सांगू इच्छिते, मी जाहीर करू इच्छिते, आमचा वाद मांग आणि महार असा अजिबात नाही. आमचा विरोध समस्त महार आणि बौद्ध समाजाला बिलकुल नाही. तसं असेल तर आम्ही बाबासाहेब जगतो, आम्ही बाबासाहेब लिहितो, बाबासाहेब वाचतो, बाबासाहेब जगतो, तर बाबासाहेबांना आमचा विरोध आहे असं होईल का? तर त्यामुळे आमचा समस्त महार समाजाला अजिबात विरोध नाही. आमचे खूप खेळीमेळीचे आमच्या पक्षात, आमच्या गट तट संघटनांच्या सगळ्या जाती धर्माच्या आम्ही एकत्र येऊन काम करतो. पण विशेषतः आज ही परिषद घेणाऱ्या रिपब्लिकन पक्षातील तथाकथित नेत्यांनी, पुढाऱ्यांनी जाणीवपूर्वक वेळोवेळी शक्य होईल तिथं, संधी मिळेल तिथं या मातंग समाजावर अन्याय केलेला आहे आणि त्या तथाकथित पुढाऱ्यांना समाजाच्या डोळ्यात धूळ फेकण्याची ही त्यांचा हा प्रयोग आहे, हा त्यांचा प्रयत्न आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं असं सांगू इच्छिते की यांना स्वतःचा विकास करून घ्यायचा आहे, मग तो राजकीय असेल, सामाजिक असेल, आणि त्यामुळं प्रस्थापित हुकुमशाही धनदांडग्या पक्षांना मातंग समाज सुद्धा आमच्याच दावणीला बांधलेला आहे, मातंग समाज सुद्धा आमच्याकडेच आहे, मातंग समाजाचे सुद्धा पुढारी आम्हीच आहोत, अशा पद्धतीच्या हे भासवण्यासाठी हा त्यांचा प्रयोग आहे, हा प्रयत्न आहे. तर कोल्हापुरातील हा आज इथं जमलेला मातंग समाज सुज्ञ आहे, सजग आहे. आणि एक सांगू इच्छिते, मातंगांचं नेतृत्व करायला मातंग पुढारी, मातंग नेते अतिशय खंबीर आहेत, सक्षम आहेत ते.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.